नमस्कार, मी दीपाली. माझ्या चॅनलमध्ये तुमच्या सर्वांचं खूप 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 मनापासून स्वागत. श्री स्वामी समर्थ. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत की मार्गशीर्षमधले जे गुरुवार आहे, जी महालक्ष्मीची जी आपण सगळ्यात मोठं जे व्रत असतं गुरुवारचं व्रत, मार्गशीर्ष गुरुवारचं व्रत, ते आपण त्याची पूजा मांडणी कशी करायची त्याबद्दल संपूर्ण माहिती आपण आजच्या भागामध्ये बघणार आहोत. हे व्रत महिला किंवा पुरुष दोघांनी पण केलं तरीही चालेल. तर चला तर मग डायरेक्टच आपण बघूया की पूजा कशी करायची, पूजा मांडणी कशी करायची आणि जास्तीची माहितीसुद्धा मी तुम्हाला पूजेबरोबरच सांगते. आता सगळ्यात पहिले आपल्याला जिथे पूजा मांडायची आहे तिथली जागा स्वच्छ गोमूत्राने पुसून घ्यायची. त्यानंतर शुद्ध गाईच्या तुपाचा दिवा लावून आपल्याला पूजा करायची आहे, कारण लक्ष्मी मातेची सेवा आपण करणार आहोत. त्यानंतर समयासुद्धा मी पेटवून घेतल्या. अशा प्रकारे अग्नीच्या साक्षीने आपण पूजा करणार आहोत. त्यानंतर प्रथम पूजनीय म्हणून आपण गणपती बाप्पाची सेवा करतो. त्या पहिले आपल्याला आचमन करून घ्यायचं आहे अंतर्बाह्य शुद्धतेसाठी, तसेच देवांच्या आव्हानासाठी आपण आचमन करत असतो. आचमन केल्यानंतर आपल्याला गणपती बाप्पाची पूजा करायची आहे, स्थापना करायची आहे. म्हणून गणपती बाप्पाला तामणामध्ये घेऊन आपल्याला गणपती अथर्व शिष्याचा अभिषेक करायचा आहे किंवा ओम गण गणपतये नमः म्हणत आपल्याला 21 वेळा पाणी टाकायचं आहे आणि ओम गण गणपतये नमः असं मंत्र म्हणत आपल्याला अभिषेक करायचा आहे. त्यानंतर विड्याच्या जोड पानांवर थोडीशी तांदूळ टाकून त्यावर हळदी कुंकू वाहून त्यानंतर आपल्याला तिथे गणपती बाप्पाची स्थापना करायची आहे विड्याच्या जोड पानावर अशा प्रकारे. त्यानंतर एक फूल, गंध, अक्षता, अष्टगंध लावून आपल्याला पूजा करून घ्यायची आहे. त्यानंतर आपल्याला लक्ष्मी मातेची स्थापना करायची आहे, म्हणून विड्याच्या जोड पानावर तांदूळ टाकून आपण लक्ष्मी मातेचा सुद्धा अभिषेक करणार आहोत. लक्ष्मी गायत्री मंत्र किंवा ओम महालक्ष्मी नमः म्हणत आपण अभिषेक करायचा किंवा श्री सुक्ताचा अभिषेक तुम्ही करा. त्यानंतर अशा प्रकारे देवीची स्थापना करा. तुम्ही लक्ष्मी माता आपल्या देवघरातली मूर्तीची स्थापना केली तरीही चालेल, म्हणून मी इथे सुपारी दाखवली आहे कारण लक्ष्मी माता देवघरामध्ये आहे. तर या प्रकारे स्थापना करायची. त्यानंतर तांदूळाचा गंज करायचा, त्यावर हळदी कुंकू वाहून त्यावर आपल्याला एक कलश ठेवायचा पाण्याने भरलेला. त्यावर त्या कलशावर आपल्याला खालून वर अशा 5 कुंकवाच्या रेषा ओढायच्या आहे. त्यानंतर या कलशामध्ये हळदी कुंकू, गंध, अक्षता, फूल, सुपारी आणि नाणं टाकून दुर्वासुद्धा टाकायचे आहे आणि आपल्याला पूजा करून घ्यायची आहे. त्यानंतर या कलशावर आपल्याला देवीची स्थापना म्हणजे नारळरूपी आपण देवीची स्थापना करणार आहोत. तर तुम्हाला आता ह्या देवीला आपण कसंही सजवू शकतो. आपल्याला देवी खूप छान दिसली पाहिजे अशी आपली अपेक्षा असते, म्हणून आपल्याला देवीला पाहिजे तसं आपण सजवू शकतो. त्यानंतर पत्री टाकायची आहे त्या पाण्यामध्ये. आपण 5 प्रकारच्या पत्री टाकत असतो. तर पत्री जशा तुम्हाला अवेलेबल होतील दुकानांमध्ये पूजा साहित्याच्या मिळून जातील, त्या पत्री आपल्याला त्या पाण्यामध्ये टाकायच्या आहे. त्यानंतर आपल्याला तिथे नारळ ठेवायचा आहे, लक्ष्मीरूपी नारळ तो असतो. त्यानंतर अशा प्रकारे मी ब्लाऊज पीसचं साडीरूपी करून म्हणजे त्याला मिऱ्या पाडून अशा प्रकारे साडी नेसवली आहे. बघा तुम्ही बघू शकता, घरच्या घरीसुद्धा तुम्ही असं करू शकता. पण असाच शृंगार केला पाहिजे असं काही महत्त्वाचं नसतं. महत्त्वाचं असतं ते आपला भाव आणि मेन पूजा जी तुम्ही नारळरूपी लक्ष्मी माता स्थापन केली तेवढंसुद्धा चालेल. त्यानंतर भगवान विष्णू आणि लक्ष्मी मातेचा जर तुमच्याकडे फोटो असेल तर त्याची सुद्धा आपल्याला स्थापना करायची आहे. आता लक्ष्मीनारायणाचा हा फोटो माझ्याकडे होता, नाहीतर आपलं जे व्रतकथेचं पुस्तक आहे तर ते सुद्धा तुम्ही स्थापन करू शकता. आता लक्ष्मीरूपी लक्ष्मीकारक ज्या वस्तू आहे लक्ष्मीला प्रिय त्यांची स्थापना आपण करत असतो. म्हणजे आता श्रीयंत्रसुद्धा मी स्थापन केलं बघा. श्रीयंत्राची आपल्याला पूजा करून घ्यायची आहे अशा प्रकारे, त्याचासुद्धा अभिषेक करून तुम्ही त्याची स्थापना करा. लक्ष्मी मातेची स्थापना केली विड्याच्या जोड पानावर, त्याच्या बाजूला श्रीयंत्र ठेवलं आहे, त्यावर कमळगट्ट्याची माळ आपल्याला ठेवायची. ह्या सगळ्या लक्ष्मीकारक वस्तू आहे, ह्या पण ऑप्शनल आहेत. आता मेन पूजा हीच आहे की गणपतीची स्थापना, लक्ष्मी मातेची स्थापना आणि कलशामध्ये नारळ. पण आता माझ्याकडे आहे म्हणून मी ह्या लक्ष्मीकारक ज्या वस्तू आहेत त्याचीसुद्धा स्थापना करते आहे. तर इथे 7 कवड्या मी मांडून त्यांची पिवळ्या कवड्या आहेत याची स्थापना केली आहे, त्याची पूजा केली आहे. त्यानंतर पूजेच्या डाव्या साईडला शंख, उजव्या साईडला घंटा सुद्धा स्थापन मी केली आहे. आणि हे लक्ष्मी महात्म्य जे आहे ते पुस्तक जे आपण ज्याच्यातून व्रतकथा वाचतो, ज्याचं व्रत आपण करतो आहे, ते पुस्तक, तो ग्रंथसुद्धा मी तिथे ठेवला आहे. त्यानंतर प्रत्येक पूजेमधील प्रत्येक देवतेचे आपल्याला हळदी कुंकू लावून, फूल वाहून, अक्षता लावून पूजा करून घ्यायची आहे. आता गणपती बाप्पाला मी गुळ खोबऱ्याचं नैवेद्य अर्पण केलं आहे. शमीपत्र किंवा दुर्वा जर तुमच्याकडे असतील तर गणपती बाप्पाची पूजा करा. त्यानंतर लक्ष्मी मातेला हळदी कुंकू वाहलं, श्रीयंत्राला, कवड्यांना, सगळ्यांना हळदी कुंकू लावून आपल्याला पूजा करून घ्यायची आहे. ही पूर्ण पूजा करताना आपल्या मनामध्ये आपल्याला जप हा सुरू ठेवायचा आहे. लक्ष्मी मातेचा, लक्ष्मी गायत्री मंत्राचा जप तुम्ही करू शकता किंवा ओम महालक्ष्मी नमः या मंत्राचा जपसुद्धा तुम्ही करू शकता किंवा काहीच येत नसेल तर श्री स्वामी समर्थ या मंत्राचा जप तुम्ही करू शकता. त्यानंतर कलशरूपी देवीची पूजा करून घेते आहे, त्याला हळदी कुंकू अक्षता व्हायच्या. त्यानंतर वेणी अर्पण करायची. मला वेणी मिळाली नाही म्हणून मी गजरा अर्पण केला, तुम्हाला वेणी मिळाली तर वेणीच अर्पण करा. तर अशा प्रकारे मी छान पूजा करून घेतली आहे बघा. आणि जो आपण शृंगार देवीचा करतो त्यामध्ये तुम्ही मंगळसूत्र, तुमच्याकडे जे काही हार वगैरे असतील तर ते सुद्धा तुम्ही अर्पण करू शकता. तुम्ही देवीला अर्पण केलेलं तुम्ही स्वतःसुद्धा अर्पण करू शकता. आता तर बघा इतक्या साध्या सोप्या पद्धतीने मी पूजा मांडली आहे, कोणीही करू शकतं. आणि ही पूजा तुम्ही शक्यतोवर सकाळीच पूजेची स्थापना करा. तुम्ही जर वर्किंग असाल तर सकाळीच लवकर उठून, फक्त एक दिवसाचा प्रश्न असतो, लवकर उठून ही पूजा मांडा, म्हणजे दिवसभर लक्ष्मी माता आपल्या घरामध्ये राहते. तुम्ही जर संध्याकाळी पूजा करत असाल तर किती किती वेळ देवी आपल्या घरात राहील ना, रात्रभर तुम्ही ठेवाल आणि दुसऱ्या दिवशी विसर्जन कराल, म्हणून दिवसभर देवी माता आपल्या घरी राहील. म्हणून काय करायचं की सकाळीच उठून, थोडासा त्रास होईल पण सकाळी उठून छोटीशी आपल्याला पूजा मांडणी करायची आहे. भलेही तुम्ही व्रतकथा संध्याकाळी वाचा, पण आपल्याला अशा प्रकारे पूजा करायची आहे. वर्किंग महिलांनी कशी पूजा करू शकतात त्याचा व्हिडिओ पण मी अपलोड करणार आहे, तो सुद्धा नक्की बघा. त्यानंतर आपल्याला लक्ष्मी मातेची ओटी भरायची आहे. तर ओटी भरताना एक खणी सामान, त्यामध्ये खण किंवा शृंगार साहित्य जे काही तुमच्याकडे असेल त्याची ओटी आपल्याला भरायची आहे. तर या प्रकारे बघा ओटी मी ठेवली आहे, देवीला अर्पण करायची. अशा प्रकारे सकाळी पूजा झाल्यानंतर आपल्याला व्रतकथा वाचायची आहे आणि दूध साखरेचा नैवेद्य आपल्याला सकाळी दाखवायचा आहे. संध्याकाळी जे काही तुमच्याकडे शिजलं भिजलं त्याचा नैवेद्य तुम्ही दाखवला तरी चालेल. आणि या व्रतकथा, पूर्ण व्रतकथा आपल्याला वाचायची आहे आणि लक्ष्मी देवीची आरती करायची आहे. हे सर्व या पुस्तकामध्ये दिलेलं आहे की तुम्हाला काय करायचं आहे, सगळ्यांना माहितीच आहे. त्यानंतर पाण्याचा भरीव मंडल करून आपल्याला 5 फळं अर्पण करायची असतात या प्रकारे. आणि इथे मी बाजूला दूध साखरेचा नैवेद्य दाखवला आहे. संध्याकाळी पूर्ण नैवेद्य आपल्याला दाखवायचा आहे, व्रतकथा वाचायची आणि आरती करायची आहे सर्वांनी मिळून. आणि या साहित्याचं काय करायचं तर दुसऱ्या दिवशी पूर्ण पाचही गुरुवार आपल्याला हेच नारळ, हीच ओटी, हेच तांदूळ, हेच सगळं वापरायचं आहे. जे काही फुलं वगैरे आहेत ती निर्माल्यामध्ये टाका आणि जे काही फळं असतात ते तुम्ही स्वतः ग्रहण करू शकतात, हा प्रसाद म्हणून घेऊ शकतात. आणि कलशामध्ये जी आपण पत्री ठेवली आहे, जी 5 प्रकारचे पानं ठेवले आहे ते आपण घराच्या चारही कोपऱ्यामध्ये ठेवून द्यायचे आहे, कारण यामध्ये आपली सेवा आकृष्ट झालेली असते, घरामध्ये पॉझिटिव्हिटी येते. म्हणून हे सगळं पत्र आपल्याला पाचही कोपऱ्यामध्ये, घराच्या चारही कोपऱ्यांमध्ये ठेवायचे आहे आणि कलशातलं पाणी सगळीकडे आपल्याला घरामध्ये शिंपडायचं आहे आणि झाडांना टाकून द्या. 5 गुरुवारमध्ये एखादा गुरुवार जरी अडचणीमध्ये गेला तरी तुम्हाला 4 गुरुवार मिळतात. उद्यापनाच्या गुरुवारी आपल्याला 5, 7 किंवा 11 सुवासिनींना बोलवून त्यांची ओटी भरून त्यांना आपल्याला गोड काहीतरी खायला द्यायचं असतं. या प्रकारे सवाशिणींना किंवा कुमारिकांना जर तुम्ही बोलवलं तर त्यांना पोथी देऊ नका, कारण ती इकडे तिकडे फेकल्या जाते, त्याचा अपमान होतो. कारण जवळपास सगळ्यांकडेच ही पोथी आहे, म्हणून तुम्हाला द्यायचंच असेल तर एखादी महत्त्वाची भेटवस्तू तुम्ही त्यांना देऊ शकता. तर अशा प्रकारे सुंदर साध्या सोप्या पद्धतीने आपल्याला मार्गशीर्ष महिन्याचे गुरुवार करायचे आहे. याचप्रमाणे मार्गशीर्ष महिन्यामध्ये लक्ष्मी मातेच्या, भगवान विष्णूच्या काय सेवा करायची आहे याचासुद्धा व्हिडिओ मी केला आहे, तो सुद्धा नक्की बघा. व्हिडिओ आवडला तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. श्री स्वामी समर्थ.